डहाणू रोड पोस्ट ऑफिस जुन्या पडीत इमारतीत असल्यामुळे सध्या ते बंद असल्यामुळे गुंतवणूकदारांची गैरसोय वाढली आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू येथे पोस्ट ऑफिस अठरा ऑगस्टपासून बंद असल्याने ग्रामीण भागातील गुंतवणूकदारांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. R D, N S C, K V P आणि बचत खात्यातील पैसे काढण्यासाठी नागरिकांना डहाणू गावातील मुख्य पोस्ट ऑफिसपर्यंत जावे लागत आहे. विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला आणि रोजंदारी कामगार या गैरसोयीला जास्त बळी पडत आहेत. अंतर लांब असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिकांनी मागणी केली आहे की डहाणू रोड पोस्ट ऑफिस तात्काळ सुरू करावे किंवा पर्यायी पोस्ट सेवा उपलब्ध करून द्यावी. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने लक्ष घालावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. रिपोर्टर इंडिया न्यूज ट्वेंटी एटसाठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.